दरवर्षी वैशाख शुद्ध तृतीयेस भगवान विष्णूंचे सहावे अवतार मानले जाणारे भगवान परशुरामांची जयंती साजरी करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कारंजा ब्राह्मण सभेच्या वतीने प्रचंड उत्साहामध्ये भगवान परशुराम जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने समाज बांधवांकडून भव्य बाईक रॅली काढण्यात आली होती. यावेळी जय परशुरामच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी जय परशुरामच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. समाज बांधव आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये गुरुमंदिर सभागृह येथे भगवान परशुरामांची पूजा अर्चा करण्यात आली. त्यानंतर एका छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून वेदशास्त्र संपन्न आर्वीकर गुरुजी, श्री गुरुमंदिर संस्थानचे विश्वस्त प्रकाश घुडे, GD Chaure विद्यालयाचे प्राचार्य श्रीनिवास जोशी व राजस्थानी बहुभाषिक ब्राह्मण संघाचे अध्यक्ष अशोक जोशी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. श्रीनिवास जोशी यांनी भगवान परशुरामांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न यावेळी केला. तप आणि तेज म्हणजे भगवान परशुराम असे सुंदर वर्णन त्यांनी यावेळी बोलताना केले. तसेच शस्त्रावर ज्ञानाचे अंकुश असणे फार गरजेचे आहे. भगवान परशुरामांकडून हे शिकण्यासारखे असल्याचे सुद्धा ते यावेळी म्हणाले. वेदशास्त्र संपन्न आर्वीकर गुरुजी यांनी ब्राह्मण सभेच्या या उपक्रमाचे कौतुक केले. तसेच तप आणि तेजाचे महत्त्व सुद्धा अधोरेखित केले. मात्र सद्यस्थितीमध्ये आपले तेज कमी होते यावर सुद्धा त्यांनी भाष्य केले. त्यामुळे कारंजा ब्राह्मण सभेच्या वतीने संध्या वर्गाचा उपक्रम सुरू करण्याची विनंती त्यांनी यावेळी केली. तसेच या उपक्रमामध्ये ते स्वतः निशुल्क सेवा देणार असल्याचे सुद्धा त्यांनी सांगितले. मोठ्या संख्येने समाजबांधव या कार्यक्रमांमध्ये सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या संपूर्ण नियोजनाची जबाबदारी ब्राह्मण सभा अध्यक्ष प्रसन्न पळसकर यांच्या नेतृत्वामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी पार पाडली. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय दिग्रसकर यांनी करीत कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल उपस्थित मान्यवर व समाज बांधवांचे आभार मानले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा.